शंभराव्या नाट्यसंमेलनाच्या निमित्तानं या व्यासपीठावर उपस्थित असलेले महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय आणि संवेदनशील मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, अखिल भारतीय नाट्य परिषदेचे तहयात विश्वस्त आणि या शंभराव्या नाट्यसंमेलनाचे स्वागताध्यक्ष आदरणीय पवार साहेब, ज्यांनी आताच संमेलनाच्या अध्यक्षपदाची सूत्र घेतली ते जब्बारजी पटेल, ज्यांनी सूत्र त्यांच्याकडे दिली ते प्रेमानंद गजवी, खासदार श्रीरंगजी बारणे, अखिल भारतीय नाट्य परिषदेचे अध्यक्ष प्रशांतजी दामले, विश्वस्त अशोकजी हांडे, मोहनजी जोशी, व्यासपीठावर उपस्थित असलेले जिल्हाधिकारी, या महानगरपालिकेचे आयुक्त, व्यासपीठावरील उपस्थित असलेले विधिमंडळातील सर्व सहकारी, व्यासपीठावर उपस्थित असलेले सगळेच पदाधिकारी, सर्व सन्माननीय मान्यवर आणि मोठ्या संख्येनं उपस्थित कलाकार आणि बंधू आणि भगिनींनो, व्यासपीठ एवढं मोठं आहे की सगळ्यांची जर नावं घ्यायला लागलो तर नाट्यसंमेलनातला एकही कार्यक्रम होणार नाही, फक्त नाव घ्यायचाच कार्यक्रम होईल, म्हणून सगळ्यांची नावं घेत नाही. आणि सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाप्रमाणे मंत्रिमंडळाला पंधरा टक्क्याची बंधन जरी असलं तर आपल्याकडे काय खुर्च्यांचा तोटा नाही, मागेल त्याला खुर्ची ही आपल्याकडे योजना आहे, त्याच्यामुळे व्यासपीठावरच शंभर लोक आहेत. ते सर्व माझे पदाधिकारी, प्रशांतजींनी या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त केलं, प्रेमानंदजींनी आपलं मनोगत व्यक्त केलं, ज्या काही त्रुटी आहेत त्या कशा सुधाराव्या ह्या देखील माजी अध्यक्षांनी या ठिकाणी सांगितल्या. प्रशांतजींनी सांगितलं की राजकारणामध्ये काम करणारे आम्ही देखील कलाकार आहोत. प्रशांतजी, काल देखील मी तुम्हाला धन्यवाद दिले आणि आज देखील मी पुन्हा एकदा आपल्याला धन्यवाद देतो. आमच्यावरचा एक आरोप आपण दूर करून टाकला, कारण राजकारणाने नाट्यसंमेलनामध्ये आलं की राजकारणी नाट्यसंमेलनामध्ये हस्तक्षेप करतात अशा बातम्या तयार होतात, त्याला आपण पूर्णविराम दिलात आणि आम्ही देखील कलाकार आहोत हे आपण सांगून टाकलं. त्याच्यामुळे आता अखिल भारतीय नाट्य परिषदेमध्ये आमचा वावर आहे त्याच्यापेक्षा सुखकर आपण केलात, त्याबद्दल देखील मनापासून मी आपल्याला धन्यवाद देतो. आज अतिशय चांगलं नाट्य संमेलन आमचे इथले संयोजक भाऊ भोईर आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी आयोजित केलं.
शंभरावं नाट्यसंमेलन नक्की कुठं होणार आहे आणि कधी होणार आहे याची देखील फार मोठी शंका सगळ्यांच्याच मनामध्ये होती. अध्यक्ष तर ठरलेले होते, पूर्वीचे अध्यक्ष पाच वर्ष होते, पाच वर्ष नाट्यसंमेलन होऊ शकलं नाही आणि अनेकांच्या मनामध्ये कदाचित अशी शंका होती भाऊ की हे शंभरावं नाट्यसंमेलन रत्नागिरीमध्ये होईल, परंतु आपण पंचवीस वर्ष केलेली पवार साहेबांच्या नेतृत्वाखालची मेहनत आम्ही सगळ्यांनी बघितली आणि म्हणून एकमतानं आम्ही निर्णय घेतला की पूर्वसंध्या ही पुण्याला झाली पाहिजे आणि मुख्य संमेलन हे पिंपरी चिंचवडला झालं पाहिजे. पण तुम्ही एवढ्या चांगल्या पद्धतीने संमेलन इथं आयोजित केलंय, आता आमची सगळ्यांची जबाबदारी वाढलेली आहे की शंभराव्या नाट्य संमेलनासारखं नाट्य संमेलन हे प्रत्येक जिल्ह्यामध्ये आता झालं पाहिजे, अशा पद् अशा पद्धतीची भावना. भाऊ काय काय करताय असला घाबरलो मी, तर ही जबाबदारी आता आम्ही सगळ्यांनी मिळून स्वीकारली. आज महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि पवार साहेब या एकाच व्यासपीठावर आहेत. मी गेले सहा सात वर्ष ही अखिल भारतीय नाट्य परिषद अतिशय जवळून बघतोय. अनेक मागण्या आहेत, अनेक उपक्रम आहेत. नाट्यगृहाचा प्रश्न देखील प्रशांतजी आपण या ठिकाणी सांगितला, कलाकारांच्या घराचा प्रश्न आहे, बॅकस्टेजच्या लोकांच्या घराचा प्रश्न आहे. मला मुख्यमंत्री महोदयांना एक विनंती करायची आहे की हे शंभरावं नाट्यसंमेलन झाल्यानंतर एक चांगली बैठक आपल्या अध्यक्षतेखाली अखिल भारतीय नाट्य परिषदेच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना घेऊन आपण घ्यावी आणि इतके वर्ष प्रलंबित असलेला कलाकारांच्या घराचा प्रश्न, बॅकस्टेजवाल्यांचा प्रश्न हा आपण सोडवावा, ही देखील विनंती या कार्यक्रमाच्या निमित्तानं या संस्थेचा विश्वस्त म्हणून मी आपल्याला करणार आहे. <clears throat> कालच पूर्वसंध्येला मेघराज भोसले भाषणातनं असं म्हणाले की विक्रम गोखले साहेबांनी एक स्वप्न बघितलं होतं आणि ते जायच्या अगोदर म्हणजे त्यांच्या निधनाच्या अगोदर त्यांनी दोन एकर जागा, पाच कोटीची जागा ही वृद्धाश्रमासाठी ताब्यात दिलेली आहे. मला मुख्यमंत्री महोदयांना एक विनंती करायची आहे, मराठी रंगभूमीवरचा कलाकार, मराठी चित्रपटसृष्टीतला कलाकार आणि हिंदी चित्रपटसृष्टीतला कलाकार याच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. आजही मराठी रंगभूमी टिकवण्याचं काम हे समोर सगळी दिग्गज मंडळी बसलेली आहेत, या सगळ्यांनी मिळून केलेलं आहे. परंतु काही ठिकाणी त्यांच्या निवृत्तीच्या वयामध्ये घराच्या अनंत अडचणी यांच्यासमोर निर्माण होतात, पेन्शनच्या प्रश्न निर्माण होतात आणि म्हणून आम्ही सगळ्या विश्वस्तांनी पवार साहेबांना विनंती केली आणि जे आपल्या पुढाकारानं नऊ कोटी त्र्याहत्तर लाख रुपये आम्हाला मिळालेले आहेत त्यातला काही हिस्सा हा पेन्शनसाठी आणि मेडिक्लेमसाठी कलाकारांचा आणि बॅकस्टेजवाल्यांचा हा ठेवण्याचा निर्णय आम्ही नाट्य परिषदेमध्ये घेतलेला आहे. आणि म्हणून वृद्धाश्रमाची जागा आमच्याकडे तयार आहे, मुख्यमंत्री महोदयांनी याच्यामध्ये स्वतः लक्ष घालून आज या शंभराव्या नाट्य संमेलनाच्या निमित्तानं या वृद्धाश्रमाच्या निमित्त साठी वृद्धाश्रमाच्या कामासाठी पंचवीस कोटी रुपयाचा भरघोस निधी महाराष्ट्र शासनाकडनं जाहीर करावा, ही देखील त्यांचा मंत्रिमंडळातला एक सहकारी म्हणून आणि या नाट्य परिषदेचा विश्वस्त म्हणून या ठिकाणी मी विनंती करतो. जास्त वेळ मी घेणार नाही, परंतु एक महत्त्वाची गोष्ट मला जाता जाता या ठिकाणी सांगायची आहे. भाऊ भोईर असतील, त्यांचे सर्व सहकारी असतील, यांनी अतिशय चांगल्या पद्धतीचं हे नियोजन केलं आणि सगळ्यात महत्त्वाचा नाट्यसंमेलनाचा भाग, तुम्ही शंभरच्या शंभर माजी नाट्यसंमेलन अध्यक्षकांची देखील आठवण ठेवलीत, ही सगळ्यात आमच्या दृष्टीनं महत्त्वाची गोष्ट आहे. आणि जो अध्यक्ष होऊन जातो त्याची आठवण सहसा कोण ठेवत नाही, ती शंभर लोकांची आठवण आपण ठेवलीत, त्याबद्दल तुमचं मनापासून कौतुक करतो. आणि मुख्यमंत्री महोदयांनी त्यांचा पूर्ण रा-, पूर्ण राजाश्रय अखिल भारतीय नाट्य परिषदेला आणि मराठी कलाकारांना द्यावा एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.